प्रॉपर्टी बघताय one B H K with terrace master bedroom, तर चला दाखवतो तुम्हाला आज one B H K terrace with master bedroom, ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये. पहा, एक स्पेसियस लिव्हिंग आणि लिव्हिंगला एक चांगला असा टेरेस. पहा किती मोठा टेरेस आहे, सात बाय सहाचा हा टेरेस आहे. त्याचबरोबर टेरेसमध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनचा, पाण्याचा आणि लाईटीचा पॉईंट दिलेला आहे. त्याचबरोबर इथं भेटणार आहे तुम्हाला टॉयलेट बाथरूम, चार बाय सहाचं टॉयलेट बाथरूम, ते सुद्धा फुल टाईल्स, त्याचबरोबर लॉकसुद्धा. आणि इथे भेटणार आहे तुम्हाला एक किचन, ब्लॅक कलरचा ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म, त्याचबरोबर मिळणार आहे फुल टाईल्स आणि एक छोटीशी बाल्कनी. मित्रांनो, हा जो फ्लॅट आहे हा भेटणार आहे तुम्हाला बजेटमध्ये फक्त आणि फक्त एक लाख भरून रेस्ट ऑफ अमाऊंट तुम्हाला भेटणार आहे ई एम आय. पहा, काही अशा प्रकारे बेडरूम दिलेला आहे, नऊ बाय दहाचा बेडरूम, त्याला व्हेंटिलेशनला विंडो आणि इथं सुद्धा भेटणार तुम्हाला टॉयलेट बाथरूम, ते सुद्धा चार बाय सहाचं तुमच्या बजेटमध्ये येणारं, त्याला लॉफ्ट आणि एक ब्रँडेड क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल. मित्रांनो, फार छान फ्लॅट आहे, तुमच्या बजेटमध्ये येणार आहे, फक्त एक लाख भरायचं आहे, बाकी अमाऊंटचं तुमचं लोन होणार आहे. इथे सुद्धा बाल्कनी, टॉयलेट बाथरूम आणि एक स्पेसियस लिव्हिंग. पहा किती सुंदर लिव्हिंग आणि त्याला टेरेस सुद्धा. तुमची नीड आज कंप्लीट होणार आहे. तुम्हाला वन बी एच के भेटणार आहे विथ टेरेस, त्याचबरोबर भेटणार आहे मास्टर बेडरूम आणि एक चांगला असा व्ह्यू. मित्रांनो, उशीर नका करू, आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून फ्युचरमध्ये येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चल तर मग चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.